नमस्कार आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे बातमी आहे महत्वाची तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अंगणवाडी कर्मचारी अखेर महत्वपूर्ण निर्णय एकात्मिका बाल विकास सेवा योजने अंतर्गत सर्वसाधारण बावी करता सन दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षातील नवी वितरण महाराष्ट्र शासन महिला बाल विकास विभाग शासन निर्णय कर... शासन निर्णय दोन आर्थिक वर्षामध्ये एकात्मिका बाल विकास सेवा योजने अंतर्गत राज्यातील एकूण पंचवीस हजार अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी मदतनीस यांना अन्न सुरक्षा आणि पोषण पोषण प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यात येत आहे या सर्व कार्यक्रमाची देविका अदा करण्याकरिता खालील वितरण बाबीतील रकमा क्रमांक दोन मधील प्रधान निरेखाशीर्ष लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्ट रचना क्रमांक तीन मध्ये कर अर्थसंकल्पी तरतुदी रक्कम क्रमांक पाच मध्ये रुपये अक्षरी रुपये सात कोटी सात लाख फक्त एवढा महिला व बाल कल्याण पुणे यांनी करण्यात बाल विकास पुणे यांना विक्रीत खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे धन्यवाद असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा